Hello everyone, welcome to ANB Academy. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024साठी नवीन अपडेट. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, की ग्राउंड म्हणजेच मैदानी चाचणी जी आहे पोलीस भरतीसाठी, ती प्रक्रिया आता जून अखेरपर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. कशा प्रकारची नोटीस इथे आलेली आहे आपण इथे पाहणार आहोत. जूनमधील पुढील प्रक्रिया होणार आहे. तर लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे, आपल्याला माहिती आहे. बंदोबस्त, कायदा सुव्यवस्था यंत्रणा राखण्यास पोलीस व्यस्त आहेत. तर जी ही भरती प्रक्रिया आहे, पोलीस भरती प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. जून अखेरपर्यंत इथे थांबवण्यात आलेली आहे. तर जूनमध्ये निवडणूक संपेल आणि त्यानंतर पोलीस भरतीची पुढील प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. पुढील प्रक्रिया ही जून अखेर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनो, हे जुलैमध्येपर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला एक चांगली संधी इथे मिळते आहे की तुम्हाला आणखीन प्रॅक्टिस जोमाने करता येईल आणि त्याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होईल. तर या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जातील.